सोलापूर महानगरपालिकेकडून नागरिकांसाठी ऑनलाइन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत पारदर्शक आणि जलद सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्याकरता डिजिटलायझेशनवर भर देण्यात आला आहे. त्या अंतर्गत सोलापूर महानगरपालिकेकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या एकशे पंचेचाळीस सेवांचा लाभ आता ऑनलाईन पद्धतीनं घेता येणार आहे. महापालिकेच्या संकेतस्थळावर या सर्व सेवांची माहिती देण्यात आली असून नागरिकांना घर बसल्या किंवा कार्यालयात न जाता सोयीस्कर पद्धतीनं आवश्यक अर्ज सादर करण्याची आणि सेवा मिळवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस पासून नागरिकांना उपलब्ध असलेल्या एकशे पंचेचाळीस सेवांचा लाभ केवळ ऑनलाईन पद्धतीनंच घेता येणार आहे. या सर्व सेवांचा अर्ज करताना अर्जदारांनी स्वतःचं नाव, पत्ता व मोबाईल क्रमांक यासह अचूक माहिती प्रणालीमध्ये भरावी. सादर केलेल्या अर्जातील त्रुटी, माहिती अपूर्ण राहिल्यास सेवा मिळण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन यामध्ये करण्यात आलं आहे. दरम्यान संबंधित विभागानं प्राप्त झालेल्या ऑनलाईन अर्जांची नोंद करून घेऊन वेळेवर कार्यवाही करणं बंधनकारक आहे. त्यामुळे सेवांच्या वितरणात पारदर्शकता, गती आणि जबाबदारी निश्चित होणार आहे. सर्व विभाग प्रमुख, क्षेत्रीय अधिकारी आणि संबंधित अधिकारी यांनी या सेवांच्या तात्काळ आणि वेळेत पूर्ततेसाठी दक्षता घ्यावी असे निर्देश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. महापालिकेच्या एकशे पंचेचाळीस सेवा ऑनलाईन उपलब्ध असल्यामुळे नागरिकांचा मोठ्या प्रमाणात वेळ, खर्च आणि श्रम वाचणार आहेत.